नुकत्याच पार पडलेल्या कार्तिकी यात्रेमध्ये भाविकांनी विठुरायाच्या पदरात भरभरून दान अर्पण केलेलं आहे. कारक कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं राज्यभरातून भाविक Pandharpur मध्ये आले होते. या यात्रा काळात तब्बल पाच कोटी अठरा लाख रुपयांचं उत्पन्न मंदिर समितीला मिळालंय. गेल्या वर्षीपेक्षा तब्बल एक कोटी एकसष्ट लाख रुपयांची वाढ झाली. Kartiki Ekadashi यात्रेच्या निमित्तानं विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी लाखो भाविक Pandharpur मध्ये आले होते. यात्रा काळातील पंधरा दिवसांमध्ये दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी रोख रकमेसह सोनं चांदीचे दागिने, लाडू प्रसाद विक्री, देणगी, भक्तनिवास, हुंडीपेटी आणि श्रीचरणाजवळ मंदिर समितीला भरघोस असं उत्पन्न मिळालं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.